दहशतवादाचा सक्षमतेनं मुकाबला करत असताना देशांतर्गत शांतता व लोकशाही अबाधित राखून देश आणि राज्य प्रगतीपथावर वेगानं वाटचाल करत आहे. न्याय, समता, शांतता, बंधुता या मूलभूत तत्वांचा अंगीकार करत नागरिकांनी सामाजिक एकता आणि राष्ट्रप्रेम अबाधित ठेवावं, असं आवाहन राज्याचे सामाजिक न्याय मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट यांनी केलंय. महाराष्ट्र राज्य स्थापना वर्धापन दिनाचा सोहळा पोलीस आयुक्तालयाच्या देवगिरी मैदानावर मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते ध्वजारोहण करून राष्ट्रध्वजास मानवंदना देण्यात आली. यावेळी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेता अंबादास दानवे, खासदार संदीपान भुमरे, माजी खासदार चंद्रकांत खैरे तसंच विभागीय आयुक्त दिलीप गावडे, छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्र, मनपा आयुक्त जी श्रीकांत, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित, पोलीस आयुक्त प्रवीण पवार, पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड तसंच प्रशासनातील अन्य अधिकारी, सामाजिक राजकीय कार्यकर्ते, स्वातंत्र्य सैनिक, विद्यार्थी, पत्रकार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. त्यानंतर पालकमंत्री शिरसाट यांच्या हस्ते विविध प्रशासकीय कामगिरीबद्दल अधिकारी कर्मचाऱ्यांना गौरवण्यात आलं. तसंच जिल्हा परिषद अंतर्गत स्वच्छ भारत मिशन ग्रामीण यामध्ये एक मे ते पंधरा सप्टेंबर या कालावधीत कंपोस्ट खड्डा भरू, आपलं गाव स्वच्छ ठेवू या मोहिमेचा शुभारंभ करण्यात आलाय. पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते विविध क्षेत्रातील उत्कृष्ट कामगिरीबद्दल पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं आहे. यामध्ये राजीव गांधी प्रशासकीय गतिमानता अभियान जिल्हाधिकारी दिलीप स्वामी व उपविभागीय कार्यालय कन्नड पोलीस पदक पोलीस अधीक्षक संदीप अनंतराव आटोळे, पोलीस अधीक्षक स्वाती भोर, पोलीस निरीक्षक अशोक भंडारे, गीता बागवडे, पोलीस निरीक्षक शरद बाबूराव जोगदंड, पोलीस उपनिरीक्षक इसाक उस्मान खान पठाण, पोलीस उपनिरीक्षक दीपक परदेशी, पोलीस उपनिरीक्षक मनोहर बुरुड, पोलीस उपनिरीक्षक शेख हबीब खान मोहम, पोलीस उपनिरीक्षक संजय जाणोजी जोगदंड, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विष्णू लक्ष्मणराव उगले, पोलीस हवालदार मुश्ताक गफूर शेख, पोलीस हवालदार मच्छिंद्रनाथ रंगनाथ जाधव, पोलीस हवालदार विठ्ठल विनायकराव मानकापे, पोलीस हवालदार संतोष लोंढे, पोलीस हवालदार शिवाजी राजाराम कचरे, पोलीस हवालदार प्रभाकर साहेबराव राऊत, पोलीस हवालदार कैलास तेजराव गाडेकर, पोलीस हवालदार राजेंद्र देवीदास चौधरी, पोलीस हवालदार मोहम्मद इरफान मोहम्मद इसा खान, पोलीस हवालदार लक्ष्मण दशरथ कीर्तिकर, पोलीस हवालदार सुनील सुरेश बेलकर, ग्रामीण पोलीस उपनिरीक्षक शाकिल अहमद शेख रहीम शेख, पोलीस उपनिरीक्षक गफार खान सरोवर खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक खालेद हबीब शेख, पोलीस हवालदार अफसर खाजा शेख, पोलीस हवालदार राजू बबनराव खरात, विश्वासू प्रल्हाद नागरे, अशोक परशुराम पवार, दिनेश शामराव ढगे आदींना पदकं प्रदान करण्यात आली. ध्वजारोहण समारंभानंतर पोलीस विभागासाठी अद्ययावत तेहतीस वाहनांचं लोकार्पण पालकमंत्री शिरसाट यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यात चार चाकी वाहनं, बसेस, दुचाकी वाहनं यांचा समावेश असून गतिमान तपास यंत्रणा व कायदा सुव्यवस्था राखण्यामध्ये या वाहनांचा उपयोग होईल, असा विश्वास पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी व्यक्त केलाय. पोलीस दलातील विविध पथकांची मानवंदना स्वीकारून नंतर पालकमंत्र्यांनी उपस्थित स्वातंत्र्य सैनिक, लोकप्रतिनिधी आदी मान्यवरांची भेट घेऊन त्यांना शुभेच्छा दिल्यात. जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम इथं दहशतवादी हल्ल्यात मृत्यू झालेल्या पर्यटकांना पालकमंत्री शिरसाट यांनी श्रद्धांजली अर्पण केली. त्यांच्या कुटुंबियांप्रती संवेदना व्यक्त करून पालकमंत्री शिरसाट यांनी महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनानिमित्तानं शुभेच्छा संदेश दिलाय. ही बातमी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.